प्रकरण 14. उपासनेचे सत्य स्वरूप. नेहमीच एक चूक होत आली की जे सर्वात गौण आहे त्या उपासना पक्षाला केवळ पूजा पाठ मानले गेले आणि केवळ पूजा पाठ करून त्यालाच अथ ते इति उपासना मानले गेले. पूजा म्हणजे हातानी वस्तूद्वारे दिलेले उपहार, लहान सहान उपचार विधी आणि पाठ म्हणजे प्रशंसापूर्ण अतिशयोक्तियुक्त गुणगान. जणू ईश्वर अगदी लहान स्तराचे आहेत आणि त्यांना प्रसाद, नैवेद्य, पेढे, नारळ, फुलं, हार या वस्तू देऊन त्यांची स्तुती, स्तोत्र, प्रार्थना ऐकून ते प्रसन्न होतात आणि पूजा करणाऱ्याला अनेक वरदानं, संपत्ती, मनोकामना यांचा त्यावर वर्षाव करतात. जागीरदार, सामंत यांच्याप्रमाणे त्यांची प्रशंसा करणाऱ्या भाटांना इनाम देतात. अशी मान्यता असणारे लोक ईश्वराच्या विराट स्तराबाबत अनभिज्ञ असतात. परमेश्वराला अशा लहान सहान उपचार, क्रिया आणि स्तुती शब्दांनी सहजच प्रलोभनात फसवून आपल्या उचित अनुचित न्यायसंगत अन्यायपूर्ण खऱ्या खोट्या मनोकामना पूर्ण होतील अशी बालिश आशा बाळगतात. सामान्य जन अशाच भ्रांतीत असतात. तथाकथित भक्त बनून कोणत्याही उपायाने संपत्ती, सफलता, यश, संतती प्राप्तीची इच्छा बाळगून असतात. तर काही स्वर्ग, मुक्ती, सिद्धी प्राप्तीच्या मागे असतात. कित्येक परमेश्वराचं प्रत्यक्ष दर्शन, साक्षात्कार यामागे लागले असतात. हातात जपमाळ, मस्तकावर मोठं चंदन, पूजा, धूपदीप, अगरबत्ती यापर्यंतच सीमित राहतात. या सर्व विडंबनेला उपासना समजलं जातं. अशा विडंबन उपासनेचा छोटा अंश करून त्या मोबदल्यात देवानं मनोकामना पूर्ण केली नाही तर त्याला शिव्याही वाहतात. अनेक तर याहीपेक्षा सोपा स्वस्त मार्ग चोखाळतात. ते फक्त ईश्वराच्या किंवा संतांच्या प्रतिमेचं दर्शन करून आपली मनोइच्छा पूर्ण होण्याची अपेक्षा करतात. अशा अनेक बुद्धिहीन मान्यता समाजात प्रचलित आहेत. लोक त्यावर विश्वास ठेवतात आणि तसेच वागतात. केवळ दर्शन, पूजापाठ यांनी आध्यात्मिक क्षेत्रातील उपलब्धी प्राप्त होणं शक्य नाही. असं असतं तर मंदिरात पूजापाठ करणारे पुजारी फार मोठ्या स्तरावर असते, पण तेही दर्शनार्थींकडून दान दक्षिणेकडेच लक्ष ठेवून असतात. जी वस्तू जितकी मौल्यवान असते तिची तेवढीच जास्त किंमत चुकवावी लागते. ही खूणगाठ आपण मनाशी बांधली पाहिजे. पंतप्रधानांच्या मंत्रिमंडळात प्रवेश करायचा तर प्रथम जनतेचा प्रतिनिधी म्हणून निवडून येणं आवश्यक असतं. उपासनेचा अर्थ आहे जवळ बसणं, पण हे बसणं रेल्वेत एकमेकांच्या अंगाला खेटून बसणं नव्हे.
दोन अतिघनिष्ठ मित्रांची दोन शरीरं पण एक प्राण असावा तशी आंतरिक अभिन्न प्रेम भावनेशी समीपता असावी. अशा समीपतेत कुणाला तरी दुसऱ्यासाठी समर्पण करावं लागतं. एकतर भगवंतानं आपले नियम, विधिविधान, मर्यादा, अनुशासन वगैरे सर्व गुंडाळून ठेवून या भजनानंदी भक्ताच्या मागे नाकात वेसण घालून फिरावं आणि ते जो बरा वाईट हुकूम करतील त्याची पूर्तता करावी. अन्यथा दुसरा उपाय असा की भक्तांना आपलं समग्र जीवन भगवंताच्या इच्छेनुरूप करून टाकण्यासाठी आत्मसमर्पण करावं. आमच्या मार्गदर्शकांनी जीवनचर्येला आत्मोत्कर्षाच्या त्रिविध कार्यक्रमात नियोजित करण्यासाठी सर्वप्रथम उपासनेचं तत्वज्ञान आणि स्वरूप समजावून सांगितलं. ते म्हणाले, भगवंत तुमच्या मर्जीवर नाचणार नाही. तुम्हालाच भगवंताचा भक्त बनून त्याच्या संकेतानं चालायचं आहे. असं केलं तरच त्याच्याशी तद्रूप होण्याचा लाभ मिळवू शकाल. उदाहरण देऊन त्यांनी स्पष्ट केलं की लाकडाच्या तुकड्याची किंमत नगण्य असते, तथापि ते जेव्हा अग्नीशी एकरूप होते तेव्हा त्याच्यात अग्नीचे सर्व गुण येतात. अग्नी लाकूड बनत नाही, लाकडालाच अग्नी व्हावं लागतं. गावातला नाला नदीत मिळून पवित्र नदी मात्र कधीही नाला बनून घाणेरडी होत नसते. परीस स्पर्शानं लोखंड सोनं बनतं, पण परीस कधी लोखंड बनत नाही. भगवंत आपल्या इशाऱ्यावर नाचायला तयार होईल अशी भक्तांना अपेक्षा करणं ही आत्मवंचना होय. भक्तालाच भगवंताच्या इच्छेनुसार कळसूत्री बाहुल्या समान नाचावं लागतं. भक्ताची इच्छा भगवंत पूर्ण करीत नसतो. उलट भगवंताची इच्छा पूर्ण करण्यासाठी भक्तालाच सर्वस्वाचं समर्पण करावं लागतं. बिंदूला सिंधूत विलय पावावं लागतं. समुद्र बिंदू बनत नसतो. हेच उपासनेचं एकमेव तत्वज्ञान होय. जो भगवंताजवळ बसू इच्छितो त्यांना देवाचा निर्देश, अनुशासन स्वीकारलं पाहिजे. त्याचा अनुयायी व सहयोगी बनलं पाहिजे. आम्हाला हेच करावं लागलंय. भगवंताची उपासना आम्ही गायत्री मातेचा जप आणि सविता पित्याचं ध्यान करून करीत आलो. भावना एकच राखली की श्रावण बाळाप्रमाणे दोघा माता पित्यास तीर्थयात्रा घडवण्याचा आदर्श पालन करीन. तुमच्याजवळ काहीच मागणं नाही. तुमचा सच्चा पुत्र म्हणता येईल असं व्यक्तित्व विकसित करीन. निकृष्ट संतान होण्याची बदनामी होऊ देणार नाही. ध्यानाच्या सोयीसाठी गायत्री माता आणि सविता पिता मानले, पण त्याचबरोबर असा अनुभव करण्याचाही प्रयत्न करत राहिलो की ते सर्व व्यापक आणि सूक्ष्म रूप आहेत. या धारणेमुळं त्यांना आमच्या रोमारोमात समावलेले आणि त्यांच्या प्रत्येक तरंगात आमचा विलय अनुभवू शकलो. परस्पर मिलनाचा आनंद यापेक्षा कमी स्तरावर लाभूच शकत नाही. त्यांना आम्ही व्यक्ती मानले असते तर मध्ये अंतर कायम राहिले असते. परस्परात पूर्णपणे विलय पावण्याची निःशेष अद्वैताची अनुभूती लाभली नसती.
प्रारंभिक काळातच अभ्यासासाठी आपण स्वतःला वेल आणि भगवंतास वृक्ष मानून त्यांचा आधार घेऊन त्यांच्या उंचीपर्यंत पोचायची ध्यानभावना उपयुक्त आहे. तसंच स्वतःस बासरी आणि भगवंतास वादक मानून आपण त्याच्या पूर्ण अधीन होऊन राहावं ही ध्यानभावना सुद्धा सुविधाजनक ठरली. भगवंत एक बालक असून आपल्या जीवनरूपी पतंगाची दोरी त्याच्या हाती आहे. तो आपणास खूप उंच नेत आहे. हे ध्यानही उत्साहजनक आहे. या तिन्ही ध्यान भावनांचा अभ्यास आम्ही वेळोवेळी करून समर्पणाचा भाव दृढ केला. तथापि सर्वात सुखद आणि जिवंत अनुभव झाला तो एकाकार भावनेत. पतंगानं दिव्यावर आत्मसमर्पण करावं. पत्नीनं आपलं शरीर, मन, धन व वैभव पतीला सोपवून द्यावं. त्याप्रमाणे भक्तानं ईश्वरात एकाकार होण्याचं तादात्म्य अनुभव करणं सर्वात सरस अनुभूती आहे. उपासनेच्या वेळी याच अनुभूतीचा आधार घेत जप आणि ध्यानाची प्रक्रिया पूर्ण करत राहिलोय. आमची उपासना क्रियाप्रधान नव्हे तर श्रद्धाप्रधान असे. नियोजित जपसंख्या कठोर अनुशासनपूर्वक पूर्ण करीत असू. रात्री 1 वाजता उठणं आणि निर्धारित संकल्प पूर्ण करण्यात क्वचितच अडचणीच्या काळात अपूर्ण राहिल्यास ती दुसऱ्या दिवशी पूर्ण भरून काढत असू. त्याबाबत कधीही उपेक्षा हयगय केली नाही. जपाच्या वेळी भावनांनी ओतप्रोत राहण्याचा प्रयास करीत असू आणि तो सफल होई. समर्पण, ऐक्य, एकात्मता, अद्वैत भावना प्रारंभी कल्पना रूपात असत, पण नंतर तशी धारणा बनली आणि शेवटी तर अनुभूती होऊ लागली. गायत्री मातेची सत्ता कारण शरीरात श्रद्धा, सूक्ष्म शरीरात प्रज्ञा आणि स्थूल शरीरात निष्ठा बनून प्रकट होऊ लागली. ही केवळ कल्पना तर नाही ना? याचे पुन्हा पुन्हा कठोर आत्मपरीक्षण करत राहिलो. आदर्श जीवनाविषयी, समष्टी जीवनाविषयीची आपली श्रद्धा वाढते आहे की नाही? त्यासाठी प्रलोभनांना व दडपणांना आपण बळी पडत तर नाही ना? वेळोवेळी घटनाप्रसंगांना जोडून याची परीक्षा घेत असू. खरोखरच भावना परिपक्व झाली आहे याची खात्री करून घेत असू. ऋषिकल्प साधकांची श्रद्धा असावी तशीच आमची श्रद्धा भावना विकसित होत राहिली. गायत्री माता केवळ स्त्री शक्तीच्या रूपात चित्रात दर्शन देत असते, पण ती आता प्रज्ञा बनून विचारशक्तीत व्याप्त राहू लागली. अनेक प्रसंगाच्या निमित्तानं आम्ही कसून विश्लेषण केलं आहे की समजदारी, जबाबदारी, इमानदारी आणि बहादुरी इत्यादी रूपात आत्मचेतनेच्या मुळापर्यंत प्रज्ञेचा समन्वय झाला की नाही? पक्षपाताची चूक होत नसेल तर असे प्रतीत होत आहे की आमच्या भावचेतनेत प्रज्ञेच्या रूपानं गायत्री मातेचं अवतरण झालंय आणि तिची उपासना, ध्यान साधना सुफलित होत आहे. आपली मान्यता आणि श्रद्धा भावना ही केवळ कल्पनेत न राहता प्रत्यक्ष गुण, कर्म, स्वभावात रूपांतरित होणं हीच तर उपासनात्मक साधनेची कसोटी आहे.
त्रिपदा गायत्रीचं तिसरं रूप आहे निष्ठा. निष्ठा म्हणजे संकल्प, धैर्य, साहस, पराक्रम, तप, कष्ट, सहिष्णुता. आव्यातून भाजून काढलेल्या मातीच्या भांड्यांना वाजवून पक्केपणाची खात्री करून घेतात. तसंच प्रलोभन आणि भयाच्या प्रसंगी आपण डगमगलो तर नाही ना, याची कृती आणि भावना अशा उभय क्षेत्रात तपासणी केली गेली. प्रगती थांबलेली नाही असंच सतत आढळून आलं. प्रत्येक पाऊल दमदारपणे पुढेच पडत होतं. सविता देवतांचं तेज ब्रह्मवर्चस म्हटलं जातं. त्यालाच ओजस, तेजस, मनस, वर्चस असंही म्हणतात. पावित्र्य, प्रखरता आणि प्रतिभा यांच्या रूपात त्यांची प्रत्यक्ष ओळख पटते. सविताचा प्रकाश स्थूल, सूक्ष्म आणि कारण शरीरात प्रवेश करीत असल्यानं ध्यानामुळे शरीरात बळ, मस्तिष्कात ज्ञान आणि हृदयात साहस यांचा समावेश करीत आहे असा अनुभव होत राही. पुढे अशी अनुभूती स्थिरावली की आमचं समग्र अस्तित्व अग्निपिंड ज्योतिपिंड समान बनलं आहे. नसानसात कणाकणात अमृत व्याप्त होत आहे. सोमरस प्राशन केला असावा अशी तृप्ती आणि शांतीचा आनंद मिळत आहे. आमच्या दररोजच्या 4 तासांच्या नियमित गायत्री उपासनेचा हाच उपक्रम होय. हा काळ इतका उल्हासात आनंदात जायचा की जणू अर्धाच तास झाला असावा. कधी कंटाळा नाही, ना थकवा, ना आळस, सतत नसानसात आनंदाचा संचार, ब्रह्म सान्निध्याचा अनुभव होत राही. ही सहज स्वाभाविक प्रक्रिया सुरू असे. कधी जपगणना करावी लागली नाही की कधी परिणामांची अधीरता नाही की कुठला अभिमान नाही. दिनचर्येच्या अन्य सहज कार्यासारखे भगवंताजवळ बसण्याच्या क्रमाशिवाय दिवस घालवणं अशक्य वाटत असे. नित्य 4 तासाच्या उपासनेचा अवधी म्हणजे नशा करण्याच्या मस्तीचा काळ वाटे. त्या नशेची खुमारी 24 तास टिकून आपण भगवंतात आणि भगवंत आपणात विरघळून गेल्याच्या अनुभवात प्रत्येक क्षण जात असे. या मनस्थितीत चढ उताराचे, सुखदुःखाचे प्रसंग देखील सरळ स्वाभाविक वाटत. ना हर्ष ना शोक, चहू दिशांना आनंदाचा सागर उसळतोय असं वाटत असतं. जिकडे पाहावं तिकडे भगवंतच दृष्टीस पडतो. पुढे भगवंत, मागे भगवंत, बॉडीगार्ड पायलटप्रमाणे त्याची उपस्थिती हर क्षणी जाणवत असते. समुद्र बिंदू बनू शकत नाही, पण बिंदू समुद्र झाला आहे. या अनुभवात आता शंका राहिलेली नाही. त्याच्या सततच्या सान्निध्यामुळं आता पूर्ण निश्चिंतता आणि निर्भयता आहे. आत्म्यास परमात्म्यात समरस करण्याची जी श्रद्धा जीवनभर जोपासली आहे ती आता साक्षात भगवती समान आपली उपस्थिती आणि अनुभूती घडवत असते.
येत्या भविष्यकाळात मनुष्य आपल्या वास्तविक स्वरूपाला ओळखू शकेल आणि आपल्या कर्तव्याचे गांभीर्याने पालन करू शकेल अशा प्रकारच्या शिक्षणाची व्यवस्था करावी लागणार आहे. त्याचबरोबर त्याचं आचरण देखील आत्म्याची हाक, परमात्म्याचे संकेत आणि युगधर्माचे आव्हान स्वीकारायला तत्पर असावे. पंडित श्रीराम शर्मा आचार्य.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.